नमस्कार ताई हो, नमस्कार दादांनो. आज आपल्या आई करणार आहे फक्त करडईची भाजी, एक नंबर करडईची भाजी. बघा, काही ताईंना वाटत असं नाही तर पालकची भाजी वाणी दिसते, परंतु ही आपली करडईची भाजी आहे. हे बघा, अशी एकदम आजीने डेट खुडून घेतलेली आहे आणि बाजारातून ही 10 रुपयाची जुडी आणलेली आहे. आणि आजीने बघा, एकदम गावरान पद्धतीने ही भाजी होणारच आहे, एकदम खायला पण पौष्टिक आणि याची चव पण आजी एक नंबर आणणार आहे. आजी, कशी होणार ही भाजी सांगा बरं.
सरभरीत मस्त शेंगदाणे घालून, हे शेंगदाणे, लसूण, जिरे फोडणी देणार.
हे बघा, आजी एकदम बारीक पद्धतीने आता करडईची भाजी कापता येईल. आपल्याला पालकच्या भाजीवानीच कापायची. बघा ताई, तुम्ही पण अशी करू शकतात. असे बारीक बारीक तुकडे करायचे आहे आणि आजी लगेचच तिकडे चूल पेटवणार आहे, जेणेकरून आपली भाजी लगेचच शिजायला टाकणार आहे आजी. बघा, अशा पद्धतीने तिची बारीक करून घ्यायचे आहे तुकडे. बघू शकतात, अशा पद्धतीने चांगले बारीक तुकडे करून घ्या. बघा ताई, व्यवस्थितपणे आपल्याला भाजी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीमध्ये आता मी पाणी टाकतोय. आजींना थोडी मदत करू लागतो. हे बघा,
आजीला उरकत नाही पटापट.
चांगले जास्त पण पाणी टाकून घ्या, जेणेकरून आपली भाजी व्यवस्थित आणि व्यवस्थितपणे आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हलवून घ्या, नंतर धुवून टाका.
बस बाजार.
आपल्याला कालवणामध्ये टाकायची आहे. एकदम गावरान पद्धतीची भाजी होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. हे बघा, आता आजी व्यवस्थितपणे आपली भाजी धुवून घेत आहे करडईची. टाका आजी आता. हे बघा, आता आजी लगेचच इकडे टाकणार आहे. हे बघा, धुवून घेतलेली आहे भाजी. कढईमध्ये आपल्याला काहीच नाही टाकायचं आणि खालून चुलीवर मध्ये आपला जाळ लागलेला आहे आणि ही भाजी तशीच शिजत टाकायची हा ना आजी? पातळ करणार आहे का सुकी भाजी करणार तुम्ही?
सरभरीतच.
सरभरीत म्हणजे पातळ रसा धरणार आजी भाजीसाठी. घरातील मेंबर म्हणजे माणसं जास्त असल्यामुळे सगळ्यांना भरपूर पुरली पाहिजे ना खासाठी. अशा पद्धतीने ठेवायची आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून भाजी आपल्याला लवकर शिजली पाहिजे. आणि आजी व्यवस्थितपणे भाजीला हलवून घेत आहे, परतून घेत आहे. बघा, एकदम करडईची भाजी होणार आहे. पहिल्यांदाच मी या भाजीला खाणार आहे, जेणेकरून लहानपणापासून सुद्धा मी नाही खाली, पण आज आजींनी बाजारातून आणलेली आहे. बघा, तुम्हाला पण शिकवणार कशी बनवायची. मी आजींकडून सांगतो काय काय मटेरियल वापरायचं काय नाही. हे बघा, आपली भाजी बिना प्लेट वाफ दाबता अशी शिजून द्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित खायला लागली पाहिजे. आणि हे बघा, किती छोटीशी झाली आहे ही करडईची भाजी. हे बघा, आणि छानशी आता गरम झालेली आहे. आता ती काढून घ्यायची आहे एका थाटामध्ये. हे बघा, आजीने काढून घेतलेली आहे. आता तिला फोडणी द्यायची ना आजी ते कालवणासाठी.
त्या.
टाकायचं.
तेल टाकून फोडणी द्यायची ना? या मिक्सरच्या काय काय दळून आणले तुम्ही?
शेंगदाणे, हिरवी मिरच्या, थोडीशी लसणाच्या 2-3 पाकळ्या.
हे बघा लसूण इकडं आहे. आणि आजीने आता डबल चुलीवरती फोडणी देऊ राहिले. 3 वगळ्यात तेल टाकणार आहे बघा कशा. ही करडईची भाजी खायला पण खूपच स्वादिष्ट असते ना. अशा प्रकारे तुम्हाला पण तुमच्या घरातील माणसानुसार तेलाचा वापर करायचा आहे. आणि हे बघा भाजी आता खाली घेतलेली आहे आजीने. आता लसूण टाकलेला आहे पहिल्यांदी तेलामध्ये. हे बघा आता जिरे टाकलेले आहे आजीने दुसऱ्यांदी. व्यवस्थितपणे आपल्याला लाल परतून द्यायचं आहे लसूण. बघा आता आपल्याला भाजी लगेच टाकायची आहे चांगली गरम झाल्यानंतर,
लसूण परतल्यावर.
लसूण परतल्यानंतर. हे बघा व्यवस्थित परतून घेतलेले आहे.
ते मच्छीचं ते का बाकीचं
हे भारी भाजी झाली ना.
हे बघा आजीने दळून आणलेले शेंगदाणे, मिरच्या आणि ते त्याच्यामध्ये लसूण पण होता आणि ते आपल्याला टाकायचं आहे.
मी नाही चिरणार, तो चिरायचं चिर.
हे बघा आता आजी थोडं पाणी टाकून वाढवून राहिले भाजीला, जेणेकरून आता घरातील माणसे पण जास्त आहे ना, आजींना भाजी वाढवायला लागू राहिली हा ना आजी.
थोडीच करायची.
आणि मस्तपैकी उकळून द्यायची आहे, जेणेकरून चव पण येते या भाजीला. हे बघा करडईची भाजी पहिल्यांदाच मी खाणार आहे, अजून आतापर्यंत सुद्धा मी खाल्लेली नाही भाजी लहानपणापासून. अशी भाजी आपल्याला जवळजवळ 5 ते 10 मिनटं चुलीच्या जाळाखाली मस्तपैकी कढईमध्ये उकळून द्यायची आहे व्यवस्थितपणे, जेणेकरून भाजीला आरक उतरला पाहिजे, तिच्यातली कस उतरला पाहिजे, रस उतरला पाहिजे आणि व्यवस्थित चव आली येते भाजीला. अशी भाजी तुम्ही बनवू शकतात करडईची. आता मी चांगली आजी या भाजीला जवळजवळ 5 ते 10 मिनटं चुलीवर गरम करून ठेवणार आहे उकळी येण्यापर्यंत. आणि आता आजी जाड मीठ टाकते बघा भाजीला. अशा पद्धतीने तुम्हाला पण जाड मीठ टाकायचं आहे.
मी त्याला मोजून ठेवलंय का आता तेवढ्याचं.
बघा व्यवस्थितपणे पुन्हा मीठ टाकल्यानंतर हलवून घ्या, जेणेकरून मीठ सगळी पांगलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चांगली करडईची भाजी एक नंबर शिजून द्यायची आहे. हे बघा ती तरी किती आली आणि एकदम भाजी कशी एकदम चुलीवरची खास चव म्हणतात याला, गावरान स्वादिष्ट तडका असं आमच्या चॅनलचं नाव. तुम्ही सबस्क्राईब करू शकता, तुम्हाला असे नवीन व्हिडिओ मिळू शकतील भाज्यांचे, आजीच्या हातचे रेसिपी. आता इकडं आजीचं लगेचच पीठ मळायची तयारी झालेली आहे आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्ही पण अशी करडईची भाजी करा.